नमस्कार मित्रांनो, Tukoba Speaks पॉडकास्ट नंबर 64 मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपला हा जो Tukoba Speaks प्रवास आहे हा प्रवास अव्याहतपणे असाच सुरू राहणार आहे, किंबहुना अधिक त्याला आपण आकर्षक करण्याचा प्रयत्न करत आहोत. आपल्या लक्षात आलं असेल की जगद्गुरू तुकोबारायांच्या एका अभंगाचं विवेचन करताना आपण त्याच अर्थाची एखादी जगप्रसिद्ध कविता घेऊन त्यांचं आणि जगद्गुरू तुकोबारायांच्या शिकवणीची चर्चा आणि त्याचं विवेचन आपण आपल्या या पॉडकास्टमध्ये करत आहोत. हा एक अतिशय वेगळा उपक्रम आहे आणि जगद्गुरू तुकोबारायांचं साहित्य वैश्विक पातळीला घेऊन जाण्याचा आपला हा एक छोटासा प्रयत्न आहे. चला तर आजच्या पॉडकास्ट नंबर 64 मध्ये आज आपण जगद्गुरू तुकोबारायांचा संतांशी कसं वागावं हे सांगणारा abhanga आपण आज पाहणार आहोत. मागील पॉडकास्टमध्ये आपण संतांविषयीचे abhanga पाहिले, तर या पॉडकास्टमध्ये आपण sant आणि समाजातील लोक यांचं वर्तन एकमेकाशी कसं असलं पाहिजे हे सांगणारा abhanga आज आपण पाहणार आहोत. तर abhanga असा आहे की संतांचा अधिक्रम देवपूजा तो adharma, येता दगड तैसे वरी मंत्रपुष्पे देवाशिरी, अतितासी गाळी deva नैवेद्यासी पोळी, तुका म्हणे deva ताडन भेदकाची सेवा. महाराज स्वतः सांगतात की संतांचा अधिक्रम देवपूजा तो adharma. जे लोक संतांचा अधिक्रम करतात, संतांचा धिक्कार करतात, त्यांची अवहेलना करतात, त्यांना दूर लोटतात, त्यांच्या शिकवणीला दूर लोटतात. वैयक्तिक संतांविषयी एखाद्या व्यक्तीची भावना वाईट असू शकते, परंतु त्याची शिकवण ती जास्त महत्वाची आहे. जे कोणी संतांचा अधिक्रम करतात म्हणजे त्यांच्या शिकवणीकडे दुर्लक्ष करतात, त्यांची शिकवण पाळत नाही. कदाचित संतांना चांगलं म्हणत असतील, त्यांच्याशी प्रेमानं वागत असतील आणि त्यांच्या शिकवणीला जर दूर लोटीत असतील, तिचा अधिक्रम करत असतील आणि मग जर देवपूजा करत असतील तर ही देवपूजा ही ईश्वराची पूजा नाही, तर तो काय आहे? adharma आहे. म्हणून महाराज म्हणतात की संतांचा अधिक्रम, संतांच्या विचाराचा अधिक्रम करायचा, त्याची निर्भत्सना करायची, त्याचं पालन करायचं नाही आणि वर देवपूजा करायची, हा काय आहे? हा एक adharma आहे.
महाराज पुढे उदाहरण देतात की येता दगड तैसे वरी मंत्रपुष्पे देवाशिरी. ज्या पद्धतीनं दगड वर येतात त्या पद्धतीनं मंत्र आणि पुष्पांची गणना होते. देवाच्या डोक्यावर तुम्ही मंत्र टाकता, फुलं टाकता, पुष्प टाकता, मंत्र म्हणता, देवपूजा करता, हे काय आहे? जणू काही दगड देवावर पडल्यासारखं आहे. देवाला त्याचा काहीही फायदा होत नाही, किंबहुना तुम्हालाही त्या देवपूजेचा काही फायदा होत नाही. मंत्रपुष्प म्हणणं म्हणजे जणू काही देवावर काय टाकणं आहे? दगड टाकणं आहे. कधी? जर तुम्ही संतांचा अधिक्रम केला तर. वैयक्तिक अधिक्रम नाही, संतांचे जे विचार आहेत, समाजाच्या हिताचे जे विचार आपल्याला ते सांगतात, त्यांचा अधिक्रम केला तर देवावर तुम्ही टाकलेले मंत्रपुष्प हे जणू काही दगड टाकल्यासारखेच आहे, त्यांचा काही उपयोग नाही. उलट त्यामुळे काय होणार आहे? नुकसान होणार आहे. महाराज पुढे सांगतात की एका बाजूला संतांचा अधिक्रम करायचा, अतिथासी गाळी deva नैवेद्यासी पोळी. अतिथाला गाळायचं, अतिथी म्हणजे आपल्या घरी आलेला आगंतुक पाहुणा, त्याला टाळायचं. हे कधी कटल, ही साडेसाती कधी माझ्या घराच्या बाहेर जाईल असा विचार करायचा. म्हणजे महाराज अतिथासी गाळी, आलेल्याला कटवायला बघायचं, आणि deva नैवेद्यासी पोळी आणि पुरणपोळीचा नैवेद्य करून देवाला द्यायचा. काय उपयोग? देव तर जळीस्थळी काष्टी पाषाणी भरलेला आहे, देव या चराचरात व्यापलेला आहे. अद्वैताचं तत्वज्ञान हे वारकरी संप्रदायाने जगाला दिलेलं आहे. जर देव ह्या सर्व सजीवामध्ये चराचरामध्ये व्यक्त असेल तर या चराचराची सेवा हीच काय आहे? ईश्वराची सेवा आहे. त्यामुळे जर तुम्ही देवाला नैवेद्याची पोळी अर्पण करत असाल आणि अतिथीला जर तुम्ही टाळत असाल तर हा काय आहे? अधिक्रम आहे संतांच्या शिकवणीचा. संतांची शिकवण अशी नाही आणि हा adharma आहे, हा धर्म नाही, हा खरा धर्म नाही. जगद्गुरु तुकोबारायांचा धर्म, वारकरी संप्रदायाचा धर्म तुम्हाला अशी शिकवण देत नाही. म्हणून अगोदर अतिथीला बघा, त्याचं या गावात या परिसरात कोणी नाही, त्याची सेवा करा, हीच काय आहे? ईश्वराची सेवा आहे. आणि म्हणून महाराज शेवटच्या वेळी म्हणतात की तुका म्हणे deva ताडन भेदकाची सेवा. महाराज म्हणतात की deva भेदक, माणसा माणसामध्ये भेद करणारी जी लोक आहेत, माणसाला या जगातल्या मानवतेला दूर लोटणारी ही जी लोक आहेत, हे जे भेदक आहेत, हे जे भेदाभेद करणारे लोक आहेत, यांची सेवा म्हणजे काय आहे? ताडन आहे. ताडन म्हणजे जणू काही मार आहे, एक शिक्षा आहे. त्यामुळे अशा लोकांपासून संतांनी या संपूर्ण समाजानं सावध राहिलं पाहिजे. आणि महाराज अशा भेदाभेद करणाऱ्या लोकांना या अभंगातून संदेश देतात की अरे बाबा, तू संतांचा अतिक्रम करू नकोस. तुझी देवपूजा उपयोगाची नाही, तो adharma आहे. तुझे मंत्रपुष्प हे एखाद्या दगडाप्रमाणे देवाच्या शिरावर जाणार. अतिथाची सेवा कर, देवाला नैवेद्याची पोळी देण्यापेक्षा अतिथीची तू सेवा कर, हाच खरा धर्म आहे. भेदाभेद करू नको. हा मानवतेचा, हा दयेचा, हा शांतीचा, हा प्रेमाचा संदेश महाराज या अभंगातून आपल्याला देतात. आजच्या चर्चेमध्ये अशाच पद्धतीचा संदेश देणारे एक महान इंग्लिश कवी william Blake त्यांची कविता आपण पाहणार आहोत. ही कविता सुद्धा महाराजांचाच संदेश देते. महाराजांचा संदेश हा 16व्या शतकामधील आहे, तर william Blake यांचा संदेश हा 1757 ते 1827 या कालावधीमध्ये त्यांनी songs of innocence हा जो त्यांचा कविता संग्रह आहे, ह्या कविता संग्रहामध्ये अतिशय दर्जेदार मानवतेला प्रेरित करणाऱ्या, माणुसकीला मानणाऱ्या अशा सुधारणावादी, मानवतावादी विचारांचे हे जे कवी होते त्यांची कविता सुद्धा याच अर्थाची आहे आणि कवितेचं नाव आहे the divine image. आणि ही कविता आजही संपूर्ण जगभर अतिशय सन्मानानं गायली जाते. त्याचबरोबर तिची चर्चा जगभरातल्या सर्व विद्यापीठांमधल्या सर्व, विशेषतः इंग्रजी साहित्याच्या विद्याशाखेमध्ये या कवितेचा समावेश करण्यात आलेला आहे. तर ही कविता अशी आहे.
To mercy, pity, peace and love, all pray in their distress, and to these virtues of delight return their thankfulness. For mercy, pity, peace and love is God our Father dear, and mercy, pity, peace and love is man his child and care. For mercy has human heart, pity a human face, and love the human divine, and peace the human race. Then every man of every clime that prays in his distress, prays to the human from divine. Love, mercy, pity, peace. And all must love the human form, in heathen, Turk or Jew. Where mercy, love and pity dwell, there God is dwelling too.
आपण देवाची प्रार्थना करतो. देव ह्या संकल्पनेमधली सर्वात उमदी क्वालिटी, सर्वात उच्च दर्जाची क्वालिटी म्हणजे mercy, pity, peace and love. Mercy म्हणजे दया, pity करुणा, peace शांती, love प्रेम. या ज्या दैवी गुणांची आपण करुणा देवाकडे भागतो,
देव म्हणजे काय? ज्यांच्यामध्ये हे गुण आहेत, हे सद्गुण आहेत, ते व्यक्ती म्हणजेच काय असतात? देव असतात किंवा ईश्वर असतात. आणि मग जेव्हा आपण अडचणीमध्ये असतो, all pray in their distress, जेव्हा आपण अडचणीमध्ये असतो, जेव्हा आपण त्रासामध्ये असतो, तेव्हा आपण देवाची करुणा भागतो, म्हणजेच या गुणांची करुणा भागतो. आणि मग जेव्हा या गुणाच्या आधारे आपण या अडचणीतून बाहेर पडतो, and to these virtues of delight return their thankfulness. आणि जेव्हा आपण या दुःखाच्या अडचणीच्या प्रसंगातून बाहेर पडतो तेव्हा आपल्या मनामध्ये काय होते? एक आभाराची भावना, एक थँकफुलनेसची भावना. म्हणून कवितेमध्ये कवी सांगतात की देव म्हणजे काय, ईश्वर म्हणजे काय, तर या क्वालिटीज, हे गुण म्हणजे काय आहेत? ईश्वराचाच रूप आहे. ईश्वर शोधायला कुठेही जाण्याची गरज नाही, जे की महाराज सांगतात. तर संतांचा अतिक्रम करू नये, अधिक्रम करू नये, म्हणजेच या गुणांचा अतिक्रम करू नये. For mercy, pity, peace and love is God our father dear. हे जे गुण आहेत, हे गुण म्हणजे काय आहेत? आपला गॉड, आपला देव, जो आपला कोण आहे? फादर आहे, आपले वडील आहेत, ज्यांनी आपल्या या जन्माला घातलेला आहे. आणि for mercy, pity, peace and love is man his child and care. आणि या गुणाच्या आधारेच देव काय करतो? त्यांच्या लेकरांची काळजी घेतो. आपण देवाची लेकरं आहोत. देव आपला निर्माता आहे, देव आपला पिता म्हणून या गुणांच्या आधारे आपली काळजी घेतो. म्हणून आपली भक्ती ही देवाशी निगडीत नाही, तर या गुणांशी निगडीत आहे. जिथे कुठे आपल्याला अशी गुण दिसतील तो काय असेल? देवाचा, ईश्वराचा अंश असेल. म्हणजेच जिथे कुठे हे गुण असतील ते गुण असतील महाराज sant असतील. आणि या संतांचा अतिक्रम न करता त्यांची शिकवण अंगीकारली पाहिजे. हे गुण कसे आहेत? पुढे william Blake लिहितात की हे गुण कसे आहेत? For mercy has a human heart, दया म्हणजे मानवी हृदय. pity अ ह्युमन फेस, करुणा म्हणजे मानवी चेहरा. And love the human from divine, आणि प्रेम काय आहे? तर दैवी गुण जो ईश्वरानं दिलेला आहे तो म्हणजे प्रेम आहे. आणि and peace the human dress, आणि peace काय आहे? तर हे मानवी कपडे, मानवी शरीर हे धारण केलेलं आहे, ही काय आहे? peace आहे, ही शांती आहे. हे सर्व प्रतिकात्मक आहे, ह्याचा शब्दशः अर्थ नाही, परंतु हे सर्व गुण हे मानवाच्या शरीरामध्येच आहेत, माणसामध्येच आहेत. म्हणून ईश्वर देव म्हणजे काही नाही तर माणूसच आहे. तो कुणाच्या रूपांमध्ये आहे? संतांच्या मध्ये आहे. म्हणून त्याचा अतिक्रम करायचा नाही, तो काय आहे? adharma आहे. Then every man of every clime, प्रत्येक परिस्थितीमधला, प्रत्येक खंडामधला, प्रत्येक वातावरणात प्रत्येक माणूस that prays in his distress, तो काय करतो? आपल्या अडचणीमध्ये प्रार्थना करतो ईश्वराची, म्हणजेच या दैवी सद्गुणांची प्रार्थना करतो. Praise to the human from divine. आणि माणसामध्ये जे हे जे दैवी गुण आलेले आहेत ह्या दैवी गुणांची प्रार्थना करतो आणि love, mercy, pity and peace ह्या गुणांची आराधना करतो, करुणा भागतो. म्हणजेच काय करतो हा या गुणांनाच sant म्हणून, ईश्वर म्हणून काय करतो? शरण जातो. आणि शेवटचा जो पॅराग्राफ आहे त्यामध्ये william Blake लिहितात की and all must love the human form. म्हणून प्रत्येकानं ह्या मानवाची सेवा केली पाहिजे, मानवावर प्रेम केलं पाहिजे. In heathen, Turk or Jew, भलेही ते हिदन असतील, हिंदू असतील, टर्क असतील, ज्यू असतील, कोणत्याही जाती धर्माचे असतील, सर्वांवर प्रेम केलं पाहिजे. कारण हे सर्व कुणाचे आहेत? They are all the children of Father dear God. हे देवाचेच लेकरं आहेत. Where mercy, love and pity dwell, there God is dwelling too. आणि जिथं हे गुण आहेत तिथं देव आहे. जगद्गुरु तुकोबारायांचा अजून एक abhanga आहे, त्यामध्ये महाराज लिहितात की दया, क्षमा, शांती तेथे देवाची वसती. देव दुसरीकडे कुठे नाही, जिथं दया, क्षमा, शांती आहे तिथेच काय आहे? देव आहे. हे जे वारकरी संप्रदायाचं अद्वैताचं तत्वज्ञान आहे, जगद्गुरु तुकोबारायांनी जे सांगितलेलं आहे तेच william Blake यांनी सांगितलेलं आहे. william Blake अतिशय सुप्रसिद्ध कवी आहेत, ते वैज्ञानिक सुद्धा आहेत. त्यांनी स्वतः छापण्याची कला आत्मसात केली होती. ते उच्च दर्जाचे पेंटर होते आणि ते प्लेटवर अशा पद्धतीनं आपण एखादी कविता लिहायची आणि ती हाताने छापायची, ही छापण्याचं तंत्र सुद्धा त्यांनी विकसित केलं होतं. हे तंत्र नंतर अनेक छापखान्याच्या लोकांनी स्वीकारलं, ते लोकप्रिय झालं. म्हणजे ते स्वतः लेखक होते आणि प्रिंटर, छपाईखाना सुद्धा चालवणारे होते. ते एक उद्योजकही होते. एक प्रकारे वास्तविक जीवनामध्ये जगताना जगद्गुरु तुकोबारायांचा जो संदेश आहे तोच संदेश यांनी the divine इमेजच्या माध्यमातून समस्त इंग्रज बांधवांच्या समोर ठेवला आणि त्याचीच आज आपण जगद्गुरु तुकोबारायांसोबत चर्चा केलेली आहे. तर हा असा जो जगद्गुरु तुकोबारायांना वैश्विक पातळीवर घेऊन जाण्याचा आपला हा जो तुकोबा स्पीक्सचा उपक्रम आहे, हा उपक्रम जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. लाईक, फॉलो, शेअर करा. भेटूया पुढच्या रविवारी. तोपर्यंत रामकृष्ण हरी, जय जिजाऊ, जय शिवराय.